नमस्कार, मी शीतल पटवर्धन. Sheetal's Cookery या चॅनेलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर्स आणि व्ह्युअर्सचे मी मनापासून स्वागत करते. आज आपण आंबोशीचे लोणचं करणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत मिटक्या मारत लोक खातात हे लोणचं. सर्वप्रथम आंबोशी म्हणजे काय ते आपण पाहू. कच्च्या कैरीचे पातळ काप करून ते उन्हामध्ये वाळवतात आणि ते हे असे असतात, त्याला आपण आंबोशी असे म्हणतो. त्यापासून हे लोणचं बनवलं जातं. ही आंबोशी उन्हात वाळवलेली असल्यामुळे कडक असते आणि ती मऊ करून घेण्याकरता आपल्याला ती आधी स्वच्छ धुवावी लागते, कारण वाळवताना थोडी धूळ उडलेली असण्याची शक्यता असते. आता इथे आपण चाळणीवर ती घेतली आहे आणि ती आपण धुवून त्याचवेळी मी एकीकडे पाणी उकळून घेतलेलं आहे आणि ते आता मी आंबोशीवर घालते. पाणी कडकडीत पाणी आहे हे आणि तेच खळखळ उकळून मगच आपण ते त्याच्यावर घालतोय. आता नंतर काय करायचं की हे जे भांडं आहे म्हणजे खाली ठेवलेलं, तर त्याच्यातलं जे पाणी आहे ते आपल्याला लोणच्याकरता वापरायचं आहे आणि ते गरम न वापरता गार करून वापरायचं आहे. याच्यामध्ये आता हे मी वरती नॅपकिन चांगला ठेवून देते, म्हणजे मग ती जी वाफ आहे तर त्या वाफेने ती आंबोशी मऊ होते. आणि मग हे सबंध मी रात्रभर असंच ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण त्याचं लोणचं करायला घेणार आहोत. हे बघा, हे जे पाणी दिसतंय तेच आपण वापरणार आहोत याच्यासाठी लोणचं कालवायला. आता त्याच्यावर मी एक झाकण ठेवून देते आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे आता उद्याला आपण ते लोणचं कालवायला घेऊ. काल रात्री आपण गरम पाणी घालून ठेवलेली आंबोशी इथे दिसतीये बघा. नखानी मी टोचून बघितलं तर ती छान आता मऊ झालेली आहे. अशीच आंबोशी आपल्याला लागते. आणि आता ही जी आंबोशी निथळून जे पाणी खाली आहे राहिलेलं भांड्यात, तर ते दिसतंय बघा हे पाणी. आणि ह्या पाण्यामध्ये आपण आता तो गूळ घालून विरघळून घेणार आहोत, कारण ते आपल्याला विरघळून घ्यायचं आहे गूळ तो. पण त्याचबरोबर आपण मोहरी आपल्याला जी ह्या लोणच्याला लागते तर ती मोहरीची डाळ आपण वाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी गुळाचं पाणी घालते, कारण आपल्याला मोहरी फेसून घ्यायची ती म्हणून. आणि उरलेला जो गूळ आहे तर त्या पाण्यामध्ये आपण तो घालून घेऊयात आणि विरघळून घेऊयात तो. एरवी आपण लोणच्यात पाणी वापरत नाही बघा, पण या लोणच्यामध्ये मात्र वापरतो, त्यामुळे त्याला खारही भरपूर असतो आणि तो खायला खूप मजा येते. आता हे मी विरघळून घेते.
आता लोणच्यासाठी बाकीची तयारी मी करून घेतलेली आहे. इथे मेथ्या आपल्याला आधी तळून घ्यायच्या आहेत, त्या आपण आता तळून घेऊयात. मेथ्या 1.5 टेबलस्पून आहेत. गॅसवर आता मी तेल तापत टाकलेलं होतं, ते तापवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी मेथ्या घालते आणि त्या चांगल्या खमंग वास सुटेपर्यंत आपण त्या परतणार आहोत. मेथी घालण्याचा म्हणजे मुख्य उद्देश म्हणजे खमंगपणा हाच असतो, कारण मेथीसारखा खमंगपणा दुसऱ्या कशालाही येत नाही. त्यामुळे मेथी हा प्रॉमिनंट ह्याच्यामध्ये हे असतो, घटक असतो. तर त्या खमंग तळून झाल्यानंतर आपल्याला ह्याच तेलामध्ये आणखीन 1 वाटी तेल घालायचं आहे आणि मग त्याची आपण फोडणी करून घेणार आहोत. कारण ती जी लोणचं कालवताना आपल्याला फोडणी ही गार असावी लागते, म्हणून मग आपण आधी फोडणी करून ठेवायची आणि मग नंतर लोणचं कालवायला घ्यायचं असतं. आपली मेथी तळून झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी आता तेल घालते. यावेळी मेथ्या काढून घेताना मी गॅस बंद केलेला होता, तर तो आता मी परत चालू करते आणि मग नंतर तेल तापलं की आपण फोडणी करूया. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे आणि आता ह्याच्यातलं जे कडकडीत तेल आहे तर ते मी हे लाल तिखट आहे ना, तर त्याच्यावर घालणार आहे. तर मी 1 टेबलस्पून तिखट हे भाजलेलं किंवा तळलेलं तिखट आपण म्हणू ते घेणार आहे. आणखीन 1 टेबलस्पून आपण नंतर कच्चं तिखट घालणार आहोत. आता हळदसुद्धा मी तशीच करणार आहे की एक अर्धा चमचाच आपण हळद घेत, म्हणजे दोन्ही मिळून 1 चमचा आहे, अर्धा चमचा आपण तळून घेणार आहोत हळद आणि अर्धा चमचा कच्ची घेणार आहोत. हिंग आपण 1 टीस्पून घेतलेला आहे तळून आणि मग नंतर 1 टीस्पून आपण कच्चा हिंग टाकणार आहोत त्याच्यामध्ये. कच्च्या याचासुद्धा फ्लेवर खूप छान येतो. आता फोडणी करतोय आपण मोहरी, त्याच्यानंतर हिंग आणि मग नंतर गॅस बंद करून हळद घालतोय आपण, म्हणजे मग ती जळत नाही. आणि आता ही फोडणी आपण गार करून घेऊयात. तळून घेतलेली मेथी मी या दगडी खलबत्त्यामध्ये काढून घेतलेली आहे खलामध्ये आणि आता ते मी कुटून घेते बारीक. हा जो खलबत्ता आहे दगडी, तर तो माझ्याकडे ट्रॅडिशनल बरीच वर्ष आहे आणि मला तो खूप आवडतो, त्यामुळे मी तो वापरते रेग्युलर. तर ते आता मी बारीक करून घेते, मेथीची पावडर करून घेते आणि मग बघूयात आपण.
मेथीची आपली पावडर झालेली आहे आणि आता आपण प्रत्यक्ष लोणचं कालवायला घेऊयात. चाळणीतल्या फोडी मी या पसरट आणि स्टीलच्या भांड्यामध्ये काढून घेते. लोणचं कालवायला नेहमी पसरट भांडं घेतलं तर कालवणं खूप सोपं जातं. आता ह्यावर आपण सुरुवातीला मीठ घालून घेऊयात. या फोडीसुद्धा तुम्हाला जरा लहान करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. हं. त्याच्यानंतर आपण मीठ घालतोय. हे 40 ग्रॅम मीठ आहे आणि पाव वाटी आहे. ते घालून झाल्यानंतर आपण त्याच्यावर 1 टेबलस्पून कच्चं तिखट घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी जे प्रमाण दिले तर त्याच्यापेक्षा तिखट तुम्ही जास्ती घातलं तरीसुद्धा चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. त्याच्यानंतर अर्धा टीस्पून, 1 टीस्पून आपण हिंग घातला. तळलेलं तिखट आणि कच्चं हळद ती पण घातली. त्याच्यानंतर तळलेला आपण लाल तिखट घालतोय. तळलेला हिंगही आपण घातला आणि आपण तळून घेतलेली मेथी पावडर आपण आता घालतोय. ही 1 टेबलस्पून आहे, 1 ते 1.5 टेबलस्पून तुम्ही घालू शकता. आणि हे आता आपण व्यवस्थित कालवून घेणार आहोत. लोणचं नीट मिक्स करून झाल्यानंतर ते जरा बाजूला ठेवूयात आपण. आणि मग नंतर ही जी मोहरी आहे आपण भिजत टाकलेली होती तर ती आपण घुसळून घेऊयात रवीनी. आता ह्याच्यामध्ये कसं असतं की जेवढं जास्ती तुम्ही फेटाल तेवढा त्याचा तिखटपणा जास्ती येतो. मग ज्याप्रमाणे आपल्याला ते लोणचं तिखट हवं असेल त्याप्रमाणे आपण ते घुसळायचं, कारण लहान मुलं जर खाणार असतील तर ते तिखट लोणचं त्यांना नाही चालायचं, त्यांना ते गोडसरच खाल्लेलं बरं पडेल. त्याच्यामुळे आपण ती मी जास्ती घुसळत नाही आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण गुळाचं पाणी घातलेलं आहे, गूळ जो भिजत टाकलेला होता तो, आणि परत एकदा थोडंसं घुसळून घेते. मोहरी जी घुसळलेली होती ती आपण व्यवस्थित काढून घेतोय रवीची आणि त्याच्यानंतर ती मोहरी आपण त्याच्यामध्ये घालूया.
मोहरी घालून झाल्यानंतर गुळाचं जे पाणी आहे तर ते घालूयात आपण आणि चांगलं छान नीट ढवळून घेऊया. बघा बरं कसं छान रसरशीत दिसतंय ते. बघितल्याबरोबर तोंडाला पाणी सुटायलाच पाहिजे. त्यावर आपण आता फोडणी घालून घेऊयात आणि मग मी आता ते बरणीमध्ये भरून ठेवते. अशा पद्धतीने आपलं रसाळ, स्वादिष्ट, चटपटीत आंबोशीचं लोणचं बनवून तयार आहे. तुम्ही हे वेगळ्या प्रकारचं लोणचं नक्की करून बघा आणि अभिप्राय द्या. चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.